बाळासाहेब तुकाराम मिसाळ पाटील म्हणजे बीड आणि अहमदनगर जिल्ह्यातील एक सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व. लोकांच्या कल्याणासाठी त्यांचे मोठे कार्य आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे ते महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष म्हणूनही सध्या उत्कृष्ट कार्य करत आहेत. आष्टी पाटोदा विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आणि शरदचंद्र पवार यांचे विश्वासू शिलेदार म्हणून प्रसिद्ध असलेल्या दरेकर नानांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे कार्य चालू आहे. त्यांची मुलगी त्यांच्या गावची म्हणजे आष्टी तालुक्यातील हातोळण औरंगपूर या ग्रामपंचायतीची सरपंच म्हणून सध्या उत्कृष्ट कार्य करत आहे. लोकसेवेकरता त्यांनी चांगल्या पगाराची नोकरी देखील सोडलेली आहे आणि आपला पूर्ण वेळ ते लोकांच्या कल्याणासाठी देत आहेत. शरदचंद्र पवार यांच्या नेतृत्वावर ते प्रचंड प्रेम करतात. सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. या निवडणुकीमध्ये त्यांची कर्मभूमी असलेल्या नगरमध्ये आणि जन्मभूमी असलेल्या बीडमध्ये दोन्ही ठिकाणी तुतारीच वाजणार आहे असे ते मोठ्या आत्मविश्वासाने सांगतात. म्हणून काकासाहेब मिसाळ पाटील यांनी आणखी या निवडणुकीबाबत बोलताना काय सांगितले आहे पहा News One Maharashtra वाहिनीवर.
नमस्कार, मी बाळासाहेब मिसाळ पाटील गेली पंचवीस वर्षापासून सामाजिक चळवळीमध्ये काम करत आहे. सोबतच बहुजन मुक्ती पार्टी या पक्षाचा काही काळ प्रदेशाध्यक्ष आणि राष्ट्रीय महासचिव राहिलेलो आहे. नुकतीच माझी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट या पक्षाच्या प्रदेश उपाध्यक्षपदी निवड झालेली आहे. गेली पंचवीस वर्षापासून मला सामाजिक आणि राजकीय कामाची फार आवड आहे आणि त्या दृष्टिकोनातून आता महाराष्ट्रभर मी भूमिका घेत आहे.
अंगामध्ये चांगले गुण असले की माणूस इतरांना प्रिय वाटतो आणि इतरांना प्रिय वाटला की तो लोकप्रिय होतो. कारण लोकप्रिय, पॉप्युलर होणं एवढं सोपं नसतं. त्यासाठी झिजावं लागतं, काम करावं लागतं, लोकांच्या अडीअडचणीला धावून जावं लागतं. त्याच वेळेला या ठिकाणी लोकसुद्धा तुमच्यावर तितकीच माया करतात. मग आत्ता नुकतीच या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेब गट या पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष यांची नुकतीच निवड झालेली आहे. बाळासाहेबजी आपल्यासमोर आहेत मिसाळ सर, तुमचं अगदी मनपूर्वक अभिनंदन.
मिसाळ, धन्यवाद.
निश्चितपणे एका सच्चा कार्यकर्त्याला दिलेला हा न्याय आहे असं मी म्हणेल, नाही का? काय सांगाल नेमकं की या निवडीच्या अनुषंगाने तुमची काय प्रतिक्रिया आता?
निश्चितच असं आहे की एका सामान्य कार्यकर्त्याला एवढी मोठी जबाबदारी मिळणं ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. एरवी अशा प्रकारच्या जबाबदाऱ्या मिळाव्यात, अशा प्रकारची पदं मिळावीत, अशा प्रकारची अनेकांची इच्छा असते. एरवी आपला समाज हा पदलोलूप झालेला आहे.
आणि मग असा पदलोलूप समाज असताना त्या ठिकाणी पदं मिळवण्यासाठी खटापट करणारा एक वेगळा वर्ग आहे. आणि आमच्यासारखे सामान्य कार्यकर्ते जेव्हा तळागाळातून काम करतात आणि एखाद्या पक्षापुढे आमच्या विचाराशी सुसंगत असणाऱ्या पक्षापुढे आम्ही जेव्हा भूमिका मांडली, आम्ही आपल्यासोबत काम करू इच्छितो, तेव्हा त्या पक्षाने जी जबाबदारी प्रदेश उपाध्यक्षपदाची दिली फार मोठी जबाबदारी आहे. त्यामुळे निश्चितच मला या जबाबदारीचा आनंदही आहे आणि सोबतच या
बीड जिल्ह्याचं जे शेवटचं टोक आहे, बाउंड्री नाही का, हातोळण औरंगपूर, अगदी हाकेच्या अंतरावरच गेला तर लगेच अहमदनगर जिल्हा सुरू होतो.
हो.
आणि मग अगदी बघितलं आत्ता आपण की का सीमारेषेवर असलं तुमचं गाव या जिल्ह्याच्या, काय सांगाल नेमकं की आता मला ऐकायचं आहे खरं तर की जी जडणघडण झाली, म्हणजे अगदी सामाजिक असेल, राजकीय असेल, सांस्कृतिक असेल, नेमकी जडणघडण कशी झाली, कसे घडलं ते ऐकायचं आता.
निश्चितच असं आहे पहा, आमचा बीड जिल्हा जरी असला, आमचा रेव्हेन्यूच्या संदर्भातली सगळी कामं बीड जिल्ह्याकडे होती, परंतु माझे नातेसंबंध असतील, आमचा दैनंदिन व्यवहार असेल नगर जिल्ह्याशी, अगदी आम्हाला जिल्ह्याचं ठिकाण इकडे नगर अगदी तीस पस्तीस किलोमीटर आहे. त्यामुळे आमचा सगळा शैक्षणिकसुद्धा आमचं जर म्हणजे शिक्षणासाठी जर असेल तर आम्ही सगळ्यात जास्त नगर चॉईस केलं होतं, कारण आम्हाला जवळचं आणि जिल्ह्याचं ठिकाण होतं. त्यामुळे आमचं शिक्षण नगरमध्ये झालेलं आहे. दुसरं माझं मामाचं गावसुद्धा नगर जिल्ह्यात होतं, म्हणजे पर्यायी मी शिकायला सुद्धा मामाकडे होतो.
बरं.
आणि मग अशा दोन ठिकाणी शिकलेला माणूस, त्या काळातला ह्या गावचे असलेला, त्या गावामध्ये शिकलेला माणूस. आमच्या गावामध्ये सांस्कृतिक वारसा होता, कीर्तन, त्याच्यानंतर प्रवचन वगैरे असा वारसा होता आमच्या गावामध्ये. कदाचित ते बाळकडू मला मिळालं असेल, माझ्या मामाने मला शिकवलं तर त्यांचा उदात्त हेतू माझ्या मनात रुजला असेल. आणि अशा सगळ्या दृष्टिकोनातून मग शिक्षण नगरमध्ये झालं. आणि मग कुठंतरी या सगळ्या गोष्टीतून अनुभवाची एक मोठी शिदोरी पण मिळाली. मामाकडे शिकल्यामुळे म्हणा, आई वडिलांपासून दूर राहिल्यामुळे काही जाणीवा निर्माण झाल्या असाव्यात आणि म्हणूनच असं.
जया अंगी मोठेपण तया अंगी यातना कठीण असं म्हणतात की तुमच्याकडे पाहिल्यानंतर कुठंच गर्व, मोठेपणा, मीपणा दिसत नाही आणि अगदी जनसामान्यातील एक चांगला हाडाचा हाडामासचा कार्यकर्ता अशी तुमची ओळख. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या आष्टी विधानसभा मतदारसंघातलं एक लोकप्रिय व्यक्तिमत्व माजी आमदार दरेकर साहेब यांच्या अगदी जवळचे विश्वासू आहात नाही का.
हो हो
मला एक विचारावं असं वाटतं की राजकारणामध्ये का यावं असं वाटलं, काय कारण ठरलं की अगदी राजकीय पटलावर अगदी सक्रिय झालात?
असं आहे, एरवी राजकीय पिंड प्रत्येकाचा आहे, प्रत्येक व्यक्ती हा राजकारणी आहे, संदर्भात आहे. कोणी डे टू डे राजकारण करतं, कोणी एक त्या प्रसंगामध्ये आता निवडणुका लागल्या, पडघम वाजले, मग काही लोक आता हंगामी राजकारणी सुद्धा आहेत.
तर एरवी माझा राजकारण हा तसा पिंडही होता पहिल्यापासून, किंवा काय कसं आमच्या माझे मामा आज उपसरपंच आहेत, गेली पस्तीस ते चाळीस वर्ष मी जिथं शिकत होतो त्यांचा त्या राजकारणातल्या गावगाड्याच्या राजकारणामध्ये मोठा दबदबा होता आणि आजही टिकून आहे. कित्येक वेळा त्यांनी मला बोलून दाखवलं, मला संन्यास घ्यायचा राजकीय, परंतु त्यांचा एवढा मोठा दबदबा आहे की गावातले लोक पुन्हा पुन्हा त्यांना राजकारणात आणतायत. त्यामुळे त्या राजकारणाचा एक थोडासा अनुभव म्हणा माझ्या मामाच्या गावच्या राजकारणाचा माझा, कारण मी शिक्षणच तिथं झालेलं आहे, तिथल्या राजकारणाच्या अनुभवामुळे म्हणा.
मामाचं राजकारण आणि मामाचं सामाजिक कार्य तुम्ही जवळून पाहिलं आहे आणि मग ते बाळकडू जे आहे चांगल्या गुणांचं ते मामाकडून भेटले नाही का.
हो. हम्म.
मला असं वाटतं की तुमची इच्छा असो अगर नसो, लोकांनी म्हटलं पाहिजे तुम्ही राहा सत्तेमध्ये, तर तो तुमचा खऱ्या अर्थानं नैतिक विजय असतो. आणि हल्ली नैतिकता कितपत आहे त्यावर तर भाष्य नको आता खरं तर. मला असं विचारावं असं वाटतं की एक तर मुळामध्ये तुमच्यामध्ये एक शिक्षक पण लपलेला आहे नाही का, अनेक अनेक गोष्टी आहेत खरं तर.
हम्म.
काय कारण ठरलं बरं की अगदी एवढी चांगली पगाराची नोकरी असताना सुद्धा चांगलं सुरू होतं खरं तर, मग नोकरी का सोडावीशी वाटली?
असं आहे, सुरुवातीच्या काळामध्ये माझं वाचन हा फार आवडीचा विषय होता. मी सगळ्यात जास्त वाचन करत होतो. मी अनेक पुस्तकं वाचली होती. माझ्या गावामध्ये मी तुमच्या माहितीसाठी सांगतो की आमच्या गावात मी लहान असताना पोथी पुराण चालायचं. एक वाचक असायचा, एक सूचक असायचा.
अच्छा.
आणि मी ते लहानपणी माझ्या आजीच्या हाताला धरून जायचो. आजी मला घेऊन जायचं अगदी त्यावेळेस. आणि मग ते वाच पोथी पुराण ज्यावेळेस सांगणारे ते सांगायचे, सूचक सूचक मांडायचा, तर त्याच्यामध्ये मला तो भाव तयार व्हायचा की मी सुद्धा काय होईल भविष्यात काहीतरी पोथी सांगेल, पुराण सांगेल. आणि मग पुढे शिक्षक झाल्याच्या नंतर, तोपर्यंत शिक्षणाच्या काळात मला नाही, पण शिक्षक झाल्यानंतर माझी बदली ज्यावेळेस गावाकडे झाली त्या काळामध्ये मी गावामध्ये आमच्या एका मित्राच्या मदतीनं पोथी चालू केली. तोपर्यंत जे पूर्वीचे वाचक सूचक होते कुणी निवर्तले होते, कुणी कालोगावमध्ये आता त्यांनी ते बंद केलं होतं. पण आम्ही दोन तरुणांनी त्यावेळेस सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव साली पोथी पुराण वाचक आणि सूचक हा भूमिका निभावली. त्यामुळं कुठंतरी माझ्या मनात तेव्हापासूनच ती, आणि नंतरच्या काळामध्ये काय झालं, सामाजिक चळवळीची पुस्तकं वाचण्यात आली. एकीकडे धर्मग्रंथाचं वाचन झालं, अध्यात्माचं वाचन झालं, आणि दुसरीकडे संभाजी ब्रिगेडची पुस्तकं असतील, कुणी त्याला पिवळी पुस्तके म्हणतात, हा भाग वेगळा ज्याची त्याचा
वाचन ही अशी बाब आहे की वाचेल तोच वाचेल. जर या ठिकाणी तुमची वाचा शांत ठेवायची नसेल तर वाचावं लागेल नाही, बोलावं लागतं, कारण बोलल्याशिवाय समजत नाही, उमजत नाही. कारण जो बोलतो मांडतो तो लोकांना जास्त आवडतो अगदी. मग ती पुस्तक कुठली का असणार, मला असं वाटतं की धर्मही समजला पाहिजे, समाज समजला पाहिजे, माणसं समजली पाहिजेत. याहीपेक्षा साहेब माणसंसुद्धा आपल्याला समजली पाहिजेत, माणसं आपल्याला वाचता आली पाहिजेत. माझा मुद्दा असा आहे की अगदी शिक्षकी पेशा, पवित्र पेशा, प्रामाणिकपणे तोही आपण पूर्ण केला खरं तर, परंतु असं काय ठरलं, काय कारण ठरलं असं की चालती बोलती नोकरी सोडावीशी वाटली?
हा मी त्याच मुद्द्याकडे येतो की मग त्या काळामध्ये माझ्यामध्ये कुठेतरी सामाजिक जाणीव तयार झाल्या.
अच्छा.
आणि समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे असा मनामध्ये विचार आला माझ्या मनामध्ये. आणि मग काय करता येऊ शकतं, मी तुम्हाला हे सांगेल, लहानपणी मी जेव्हा पुस्तक वाचायचो तर शिरीष नावाच्या मुलाला गोळ्या घालून इंग्रजांनी मारलं, भगतसिंग सुद्धा याच्यावर गेले.
अच्छा.
मी म्हणायचो इंग्रज जर असतील तर मी स्वतः शिरीष सारख्या गोळ्या घातल्या असत्या. उगीच कल्पना मनात येतेच अर्थात स्वाभाविक. पण आता इंग्रज नाहीत ना हो. पण नंतर माझ्या लक्षात आलं कुठेतरी समाजामध्ये असामाजिक तत्व आहेत आणि अशा सामा असामाजिक तत्वाला दूर करण्यासाठी सामाजिक भूमिका घेण्यासाठी काहीतरी गरज आहे.
अन्यायाविरुद्ध चीड येणे नाही का, आणि अन्याय नसावा, अन्याय दूर केला पाहिजे आणि गोरगरिबांना न्याय दिला पाहिजे, ही भूमिका जेव्हा तुमच्या आत शिरते तेव्हा तुम्ही नायक झालेला असतात. नायकाची व्याख्या म्हणजे काय? कारण नायक याच शब्दाला जर आपण अगदी थोडं थोडं पुढं नेलं आपण नालायक पण होतो नाही का?
हो हो नाश
<laughs> नालायक आणि लायक.
हो हो
मला असं वाटतं की माणसाने लायक व्हावं नाही का, ना लावून घेऊ नये खरं तर.
येस येस नक्की नक्की
कर्तबगारीने आपण लायक होतो आणि तुम्ही लायक आहात, खरं तर लायक आहात, नायक आहात.
हो हां
साहेब, मला विचारावं असं वाटतं की गावचं राजकारण करतात खरं तर, तुमच्या तुमची मुलगी गावची सरपंच आहे, तुम्ही आता राज्याच्या राजकारणामध्ये सक्रिय आहात आणि फार मोठ्या पक्षाचं तुम्हाला आता काम जबाबदारी भेटली आहे, तर काय सांगाल नेमकं अगदी काम करत असताना नेमकं कसं हे मॅनेजमेंट असतं, काय काम करतात नेमकं, कशा प कशा पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचतं ते सांगा.
अजी निश्चित. आता काय आहे पहा, गावगाड्याचं राजकारण तसं पाहिलं तर फार वेगळं आहे. म्हणजे तुम्ही पत्रकार मित्रांना माहिती आहे, आमच्या सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे आमदारकी लढणं सोपं आहे हल्ली, पण ग्रामपंचायत लढणं फार अवघड आहे.
फार अवघड आहे ते.
म्हणजे अगदी ही गोष्ट अनेक आमदार खासदार सुद्धा स्वतः बोलून दाखवतात. आता गावच्या राजकारणामध्ये तसं पाहिलं तर मी नकळत ओढलो गेलो.
अच्छा.
मी एका पक्षाचा सामाजिक चळवळीत काम करत असताना आमच्याच सामाजिक चळवळीच्या माध्यमातून एक पक्ष स्थापन करण्यात आला होता. त्या पक्षाचा मी राज्याचा प्रदेशाध्यक्ष म्हणून पाच सहा वर्ष काम केलं होतं. परंतु तो पक्ष ज्या विचारधारेचा होता त्याची विचारधारा चांगली होती, परंतु ती प्रस्थापित होण्यासारखी स्थिती मला काही जाणवत नव्हती. आणि मग कुठेतरी ज्या झाडाला फळं आणि फुलं येत नाही आहेत अशा झाडाच्या आश्रयाला किती दिवस थांबायचं, कुठेतरी प्रस्थापित राजकारणामध्ये गेलं पाहिजे असा विचार मनात आल्यापासून मग मी विचार केला की याची सुरुवात जर करायची असेल तर पहिल्यांदा तुला गावात प्रयोग करावा लागेल. आणि गावामध्ये तशा प्रकारची मागणी आली होती की आता सर तुम्ही भूमिका घ्या. ऑलरेडी मी व्ही आर एस घेतलेलाच होता, स्वेच्छानिवृत्ती घेतलेलीच होती, सामाजिक काम करत होतो, राजकीय भूमिका निभावत होतो. आणि मग अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस माझ्या मनामध्ये विचार आला की जर तुला प्रस्थापित राजकारणामध्ये जायचं असेल, राजकीय प्रश्न, कारण आंदोलनजीवी पक्ष आणि सत्ताजीवी पक्ष हा फार मोठा फरक आहे.
आमच्या पक्षाची विचारधारा चांगली होती, पण आम्ही आंदोलनजीवी होतो, सत्ताजीवी नव्हतो, प्रस्तावित पक्षामध्ये मोडत नव्हतो. त्यामुळे आमचे प्रश्न पर्याप्त सुटत नव्हते. आमच्या दबावाने प्रश्न सुटत होते, पण आमचे प्रश्न सर्वसामान्यांचे प्रश्न सुटत नव्हते. आणि मग कुठंतरी आंदोलनजीवी व्हायचं का सत्ताजीवी व्हायचं असं माझ्या मनामध्ये विचार आला. आणि कुठंतरी प्रस्थापित राजकारणात जाऊन जर चांगल्या प्रकारचे प्रश्न सुटत असतील तर त्याचा प्रयोग कुठं केला पाहिजे, तर पहिल्यांदा गावामध्ये केला पाहिजे. गावात आपण स्वतःला आध-, आधी आजमावलं पाहिजे असं मनामध्ये वाटलं. गावातही सहकार्याने भूमिका घेतली की सर तुम्ही आता भूमिका घ्या, आणि असा एक योग आल्यानंतर मी भूमिका घेतली. आणि मग त्यावेळेस, अं, मुलगी माझी वयाच्या एकवीस वर्षाची होती ती. मग सरपंच महिला आरक्षण होतं, मग पत्नीला उभा करायचं, आईला उभा करायचं, मुलीला उभा करायचं. तर मुलीशी मी बोलणं केलं की तुला उभा राहायचं, तर तिने, मुलगी माझी शिकते, तिच्यामध्ये समजा साधारणतः आमच्या सगळ्या घराचा जो वैचारिक बाज तिच्यामध्ये आहे, तिने मला स्पष्ट सांगितलं तुम्ही नोकरी सोडली, मला पुन्हा राजकारणात टाकाल आणि आपलं सर्व, म्हणजे तुम्ही जे म्हटलं ना की तुम्ही एवढी भल्या मोठ्या पगाराची नोकरी सोडली, अर्थात कोणी व्यावहारिक दृष्टिकोन ठेवतो, तिने व्यावहारिक दृष्टिकोन ठेवून भूमिका मांडली की ते मला अशा प्रकारचं काय तुम्ही या राजकारणामध्ये ओढू नका. मी तिला नम्रपणे सांगितलं, पाच वर्ष तू सरपंच राहशील, शिकण्याच्या काळामध्ये सरपंच राहशील, तू प्रशासकीय सर्व कामं तू पाहायचे, मी पब्लिक इंटरेस्टमध्ये असेल, जे पब्लिक फेस करायची कामं आहे ते मी सांभाळतो तुझे, ॲज अ पी ए म्हणून समजा. आता हल्ली ते सरपंच पती काय म्हणण्याची पद्धत आहे, सरपंच पिता म्हणण्याची पद्धत आहे.
हा, येस.
मी स्वतःला नामाभिधान लावून घेतलं. एवढी एखाद्या कार्यक्रमात मला जर सरपंच पिता असं जर पुकारलं तर मी जाऊन म्हणतो सरपंचाचं पी ए, तिचा पी ए असिस्टंट आहे मी तिचा. आणि मग अशा पद्धतीनं मी तिचा माझा एक बॉन्डिंग झालं, कॉन्ट्रॅक्ट झाला. काय कॉन्ट्रॅक्ट झालं, ती म्हटली मी प्रशासकीय असेल, मिटिंग असेल, सगळ्या प्रशासकीय बाबी मी सांभाळेल, पण पब्लिकला फेस करण्यासाठी मला वेळ नाही, मी शिकते, ती जबाबदारी तुम्हाला सांभाळावी लागेल.
तुमच्या शब्दांना थोडं मी विस्तृत करतो. पी ए पी ए याच पी एला जर डबल केला आपण तर पापा होतं.
<laughs> Okay okay, धन्यवाद धन्यवाद
P A P A papa, you are papa also. लक्षात, पी ए नाही, मुलीसाठी लेकीसाठी बाप हा बापच असतो आणि बापाने बापासारखंच राहावं, नाही का.
धन्यवाद धन्यवाद.
मला असं वाटतं की तुम्ही जे बोलतायत अगदी खरेपणाने, मोठ्या मनाने बोलतायत आणि मला असं वाटतं की लेक माताला सुद्धा या ठिकाणी स्वातंत्र्य असलं पाहिजे आणि ते तुम्ही दिले. मला असं वाटतं की समाजासमोर, लोकांसमोर आपला फार मोठा आदर्श आहे. लोकांचे, गोरगरिबांचे प्रश्न सोडवण्यासाठी, नाही का, अगदी तुम्ही हातामध्ये आता तुतारी धरलेली आहे, नाही का, आणि या तुतारीचा आवाज येत्या काळामध्ये नेमका कसा आहे हे लोकांना कळणार आहे, लोकं सांगणार आहेत की तुतारीची ताकद किती नेमकी. तर मला एक विचारावं असं वाटतं की आता या ठिकाणी या महाराष्ट्र राज्याचे आपण प्रदेश उपाध्यक्ष आहात पक्षाचे, आपण आपण बीड जिल्ह्यापुरतं बोलूयात, <laughs> तर काय असेल नेमकं आता?
नक्की नक्की.
तसं तर अहमदनगर जिल्हाही तुम्हाला जवळच आहे, नाही का, तर दोन्ही जिल्ह्याची लोकसभेची तयारी आणि रिझल्ट काय असेल नेमके?
हो हो.
असं आहे, तसं पाहिलं तर माझी कर्म नगर जिल्हा आहे.
येस,
नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा आज ज्या पद्धतीनं हे चालू आहे, निलेश लंके साहेब आमचे rastrawadi Congress पक्षाकडून शरद दोन्हीकडे नक्की वाजणार आहे, अगदी हमखास नक्की तरी वाजणार आहे.
दोन्हीकडे तुतारी वाजेल नाही का?
आणि तशा प्रकारची जनमानस मी पाहतोय, कारण आम्ही जनमानसावर बोलणारी माणसं आहोत, आम्ही जनमानसाचा अभ्यास करून चर्चा करणारी माणसं आहोत. त्यामुळे बीड जिल्ह्यातही निश्चितच, कारण बाप्पांना मागच्या वेळेसही जवळजवळ बाप्पांनी घातलंच होतं, परंतु सहानुभूतीची लाट असेल, अनेक कारणामुळे असेल, तत्कालीन कारणामुळे असेल, बाप्पांना थोड्या फार मार्कानं मतानं जावं लागलं. पण यावेळेस बाप्पा निश्चित निवडून येणार आहेत. आणि अगदी पलीकडे निलेश लंके साहेब सुद्धा निवडून आहेत. महाराष्ट्रात सुद्धा आमची स्थिती चांगली आहे, कारण मी महाराष्ट्रामध्ये माझा जो जुनं नेटवर्क आहे, ज्या नेटवर्कच्या जोरावर मी पवार साहेबांकडे गेलो होतो आणि तिथे मला प्रदेश उपाध्यक्षपद मिळालं होतं, तर तिथल्या महाराष्ट्रातल्या लोकांचं मी डे टू डे रिपोर्टिंग घेतो आहे, तिकडून सुद्धा चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळतोय. निश्चित तुतारी वाजेल. आमचं महाविकास आघाडीचे यावेळेस जास्तीत जास्त जागा निवडून येणार आहेत, बहुसंख्येने आम्ही निवडून येणार आहोत.
पाहिलं आपण की बाळासाहेबजी म्हणजे यांना एवढा आत्मविश्वास का आहे? मला असं वाटतं की आत्मविश्वास विनाकारण येत नसतो, तो उसना नसतो कधीच. तर परिस्थिती काय आहे ते मागे काही वर्षापूर्वी एका पक्षाचे ते प्रदेश अध्यक्ष होते, परिस्थिती पाहिली की अरे भवितव्य काय नेमकं. मला असं वाटतं की जी माणसं परिस्थिती पाहून चालतात ना, तीच माणसं यशस्वी असतात. अभ्यासू आहेत, प्रामाणिक आहेत, गुरुजी आहेत आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे करण्याची ताकद आहे. आणि लोकशाही सध्या ही लोकशाहीमध्ये कुठल्याही व्यक्तीला या ठिकाणी उभारण्याचा, लढण्याचा अधिकार आहे. भविष्यामध्ये बाळासाहेबजी या ठिकाणी आपल्याला जिल्हा परिषद सदस्य दिसतील की आणखी आमदारही दिसतील कदाचित, म्हणजे असं काही ठरवून नसतं खरं तर. मी हे जे बोलतोय, लोकशाहीमध्ये कुठलीही व्यक्ती, सामान्य व्यक्ती अगदी विशिष्ट उंचीपर्यंत जाऊ शकते, फक्त एवढंच की त्या व्यक्तीची नाळ लोकांशी जोडल्या गेलेली असावी. आणि लोकांमधला, सर्वसामान्यमधला एक सामान्य कार्यकर्ता, मी म्हणेल की मी साहेब वगैरे म्हणणार नाही, आता गुरुजी म्हणणार नाही, एक सर्वसामान्य कार्यकर्ता, लोकांमध्ये मिसळून कामं करणारा कार्यकर्ता आणि या ठिकाणी शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वावर आणि त्यांचे नेते या तालुक्यातले दरेकर नाना यांच्यावर प्रेम करणारं हे व्यक्तिमत्व निश्चितपणे येणारा भविष्यकाळ या ठिकाणी साहेबांचा उज्ज्वल असेल. तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. निश्चितच ही मुलाखत तुम्हाला आवडली असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा News One Maharashtra. धन्यवाद.
धन्यवाद.